हे का मंदिरला चालली, मंदिरला नाही चुलट आहे, चुलटावाला पण आयला दुपारचं.
उलटा.
हे देख 2:30 वाजल्यात आणि मुंबई कर्या कुठे चाललास कौशिक?
मी आता गाव मुंबईला.
आता आयलो घरा आणि जेवून घेतला आणि बंदरावर जाणार तू, पण आईने आणली मंदीला, थोडीशी मंदीला आणली, तो आता परत चालले विकाव. आई तयारीच आहे, नाही तर मग मी पण गाडी आणून ठेवलेली 2200. तर आता आहे ना आम्ही आल्यावर गणेश नगर गावात आणि हवा जाम जोरात चालू आहे इकडं. हे का कसली झाडं हलतात आणि डोंगरावर गाव असल्यामुळे तर जामच जोरात आता हवा लागते. आणि सूर्यदेवाला पण ढगाई ढाकले, त्यामुळे ऊन नाही आहे. तर जाऊया आईच्या इकडे. आई उतारतीच भऱ्या गेली गावात. तर तिथे का तर आई थोपले मंदिरला देवासाठी, पहिलाच घर आहे. थोडंसं गाव देखा गणेशनगरचं, मस्त एक नंबर गाव आहे. इकडं शेती दिसतात आणि शेतीच्या तिकडं पण घरात आणि इकडं पण शेतात. त्या अगोदर आपण थोडीशी मंदिरला तुम्हाला जवळची दाखवली नाही, ती दाखवते. दिली पण आहे इकडं पण. इकडं शेता वगैरे असतील ना हे?
हो, घरात दोन तीन.
हो काय, शेतांच्या एकदम जवळ हिरव्यागार वातावरणात घरा शेता. हवाई झोपावली ती इकडे ते का डुकरं वाटोला करून ठेवले. तिकडे ते पुतलं वगैरे असून पण डुकरा खेळता हवानी पडला, हवा जोरात चालू आहे. इकडची इकडं मस्त घरात.
मांडीला घे.
आणि मांदीला देखा आता
घेता मांडीला
दिसली क्लिअर.
खायला नाही मग.
इकडे पण शेतात. वाव, किती मस्त निसर्ग चारी बाजूने आहे.
मांडीला
आणि आपण गणेश नगर गावात आहोत. मंदिला कोण जास्त घेत नाही, कारण नेहमीची मंदिलाच जायलेत.
घेता
आई खपते
माया
घरात ना पण नाही कोण जास्ती माणसं. देखा इकडं पण निसर्ग.
हा.
गाय मुका खपतीन ते इथे का तैशीच्या तैसाठीच आणले, कारण आज सोमवार आहे म्हणून खपली पण नाही.
60 रुपयाची.
60 रुपयाची खपली बोलतो फक्त. आता जाता कधी कधी जाऊ
काय शिकवलं बघतो.
कसे खोला देखो, मग पुढे जाऊ. ते देखा मावशी ढोरा घेऊन आले आणि आता आई कासेखोलच्या गावात गेले. हे कासेखोल गाव इथनं फक्त 1 किलोमीटर आहे गणेशनगर वर्षी. आणि कासेखोल गावचा हे निसर्ग आणि पूर्ण ढग बिघाडल्यात, कालोख पूर्ण पाडलाय. तुम्हाला व्हिडिओच्या निदर्शनास आलं असेलच, सकाळचा निंबार होता आणि आता पूर्ण कालोख पाडलाय. आम्हाला पाऊस भेटण्याची शक्यता आहे. आणि गायमुखची माणसात पनेली चालत जाणार का इथून? एवढं चालत किती किलोमीटर असेल इथून?
बघता आता पाचची गाडी आली तर.
5ची गाडी आहे त्याला.
पाचची ST आहे नाही आता. जा तू का आता मच्छी काय तुला येणार तिकडे.
कुणाचं सांगा मावशीला?
कुणाचा तू?
ह्याला बोलवतो, चाय बिया पिया, नाश्ता करायला येत नाही. तो काय इकडंच का जायचं नाही मी.
हवा पण जोरात सुटले ना, पाऊस येत आहे. पाऊस भेटेल तुम्हाला चालत गेलं होतं.
नाही तर ST ना इथं थांबू.
तुम्हाला पण भीती वाटावं लागले, काहीच आसरेला आणलंय नाही, जोरात पाऊस येणार आहे. वादळ पण जोरात सुटलंय आणि तिकडे ढोरा घेऊन मावशी फिरते. आता झाडं देखा किती मस्त फुलांची लावल्यात आणि आता वरती भाज्यांची आहेत, एक नंबर दिसतात. आणि काय लोक काही कमी होई नाही. आणि कासेखोलचं गाव आतमनशी. कुठे गेली आमची आई? आई पाऊस आलो मग काय करायचं?
पाऊस आला मग कसं तरी पेकून. जा जा जा.
पावसाच्या तयारीला लागलो काय?
मग
या हनुमानचा देऊल कासेखोल गावांचा. या गावात टेल्डच्या फुलांची झाडं जाम लावलीत.
तुम्ही काय आता पाचच्या गाडी गाव थांबल्या?
देव किती मस्त फुलं आहेत,
तुम्ही काय चालत जाता का पाचच्या गाडीवर?
जाम लावली सगळ्या इकडे. हे देखा आताच किती आहेत तर तिथं पण आज त्यावर फुलं नाही अजून आली. आणि इकडे पण आता देखली मी नाही. इकडे या धक्कवर दाखवते तुम्हाला. होईल काय बांधून पावसाच्या आधी?
ही देखा, ही आता पण मस्त आलेत झाडा. ही सगळी टेलडाचीच आहेत, टेलडाच्या फुलांची. बसलाव, पाऊस यायला सुरुवात झाली. पाऊस देखा कसं,
मामा कुठं होते बघ का?
देखा जोरात पाऊस आले जोरात. तर आता आल्यावर गायमुख, हा गायमुख पनेली गावात तिथं गाडी लावली. त्या गायमुख पनेलीचा देऊल आणि हे दुकान आणि हे गायमुख गावचा आजचो दृश्य. पावसाने पूर्ण कालोख केले पण पाऊस पडलो नाही. आता ते का पूर्ण सुका सुका आहे. तिकडे कासेखोलला आम्हाला पाऊस भेटलो. आणि इकडे आहे पैशाला मस्तपैकी चाय घेवला. आता पावसाने एकदा आईला चाय घेऊ बोलावलंय पाहुणच करणीने. पावसाने सोडलं गार हो, तो आता चाय पिल्यावर जरा मस्त वाटेल. कुठे चाललो? कसली मासे पाऊस पडल्यावर? दादा तुम्ही पण पकडाय. नको मला नको नको. मस्त चहा. त्या देखा हातना पण मस्त निसर्ग दिसतंय. ते काय गायमुख पनेली गाव आणि आता आता मस्त
हा मा मच्छी.
इथं फुलांची झाडा बिडा मस्त लावली.
हा, कुंबेटची परवा मावशी, कुंबेटची परवा कातुरल्याची भागे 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 कातुरची पोरगी.
हा कोण? <laughs>
हे परवा मावशी, भागे कातुरची पोरगी.
मग मग सगळीकडे जात.
होय. मग हे मग शेटे फिरू ती शेटे फिरू दे.
<laughs> आ <laughs> हे फुलांची झाडा फुलं मस्त आहेत.
मग शेटे शेटे करून दे बाबा, असं नको करू.
घाला घाला.
गाव परबा मावशी, हा भाग्या कातुरकाची मुलगी, कुंबेटची कुंबेटची.
<laughs> चला येत आहे खालून. आईला गिरेका पण भेटल्यात. चलती जाऊया आता. हो, <laughs> सगळी आता बोलावं लागल्यात गिरेका. आता पण फुलं मस्त पांढरी पांढरी फुलं, भारी मन प्रसन्न करून टाकतात. अशी सुंदर सुंदर फुलं दिसतात ना ती. आणि मस्त असं रस्त बनवलंय या पनेलीच्या गावात. मामांची मजा आहे. बसलो निवांत.
नाही तर मावशो नाही खूप टाइम लावला होता. जाम मोठं गाव आहे ह्यो पण, गायमुख पनेली.
दिवस यो बुधवार जाऊन पुढच्या बुधवारी वाटतं.
काय?
काव काव
हो, पुढच्या बुधवारी.
कावकावाला ना जवळ.
परवाच्याला जाऊन, परवाचं बुधवार जाऊन पुढच्या बुधवारी वाटतं.
हो हो हो, 3 तारखेला देव बसतोय.
हो.
देवी ना, दुर्गा देवी.
एक किलो आणशील ना म्हणा.
काय
किलवा.
अध्यक्ष
किरवी पाहिजे?
हम्म.
चालेल, भेटली तर आणतो.
वालाला.
कशाला?
आणि ही चंद्रबाया पण हणायची ती पण मिळत.
वडील येते नाही त्यांना आव्हान वा.
हां, वडिलांना कावकाव येतंय तवा.
हम्म.
ती हवली कशी देवी.
<laughs>
<laughs>
पण पणाची देता रोज मंगार पण झाली.
नाही तर सांगितलंय मग आता काय आणतात घेऊन या भेट.
हो हो, नक्की.
हा?
दे थापान निर्मलबाई.
भेटायला तर पाहिजे आधी.
हा?
भेटतात तसे आपल्याला.
काय?
आज झायला, आज हाताला वाव आयलो.
भेटली तर आणि आठवण ठेवताय तुमची.
ये तसं नको करू.
त्या बघा बोलताय तेव्हा राग आला
मिळला ते दे.
ए, एक तरी आण खेकडा.
जा. आ डबल बोलतो घेतस
का का तिकडच इकशील?
ना. खारी खेकडी मिळली तर हणीन, पण 50 रुपयाची घेशी हणीन.
एक तरी आण.
आता आलो, काय भेटला मग? हां
गाडी आली ती पाणी राजाची, त्यात आलो.
हां हां हां, नशीब आलो टायमात. 4 वाजलं.
हो, 4 वाजले. ये घरात ये.
पाऊस नाही भेटला?
पाऊस कुठं गाडीत भेटतोय?
हां,
घरात ये, चाय बी पी, नाश्ता कर, ये ये.
नको. तर आता आहे ना पावसाने भिजल्यावर गाव देखा किती मस्त दिसतंय. आपलं चिंब भिजलेलं कोकण. हो हो भाई, आपले नाही तर हे दुसरं मावरं वालो आलो ते का हे ते काय आईला शोधात तुम्ही. काय काय मावरा आहे.
चांगला उभा.
एक खराब नाही, सगळं बांगड्या आणि चौंदर इतके चांगले आहात.
सौंदर्य.
मग हा पापलेट
कुठं सौंदर्य आहे? ह्यांना द्या कोलबी.
हे सौंदर्य.
हो का सौंदर्य?
मग
सौंदर्य.
खोटं नाही बोलणार, एक नंबर मच्छी आहे पैशावाल्यांची.
मच्छीचं नाव आहे. किती तिचा?
100.
चांगलं.
100 रुपयाचं आहे.
नाही.
50चा 100 रुपये दिले वाल्यांनी, पण नको माझे पैसे पैसे नाही होणार एक टाकताय.
म्हणजे टाका दोन. दोन टाका, दोनच दोनच दोनच.
हे असं करतात मनच्या मनावर.
आपल्याला किती आहे?
ना, मला पण काढा.
कोणाला दिलेस?
चांगलं काढा.
बघू दे काय मच्छी आहे.
मी देताय ती मच्छी खाऊन बघा आणि मग बोला मला सौंदर्य हे.
हा
50 द्यायचं आहे का? हो ना.
हा.
मिक्स आहे मावरा. ते शेवटीला आईचा मंदिला खपल्यात आणि आता जावाचं आहे कधी तरी बाहेर लगेच, त्यामुळे आम्ही निघताव घराजवळा. तर यो व्लॉग हतच एंड करताय. कैसं वाटलं तर कमेंट करून सांगा, आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. टमटम पण हतच फिरावलं येवा, जाम आवाज केलो. थोडीशी मंदिरला रेलीत वाटते, पण लवकर जायचं आहे त्यामुळे सोबत घेतलीत. चल निघावचा. होय काय काकडी कोणतरी दिले पाहुणच करणे. सीताफळ पण
सफरची.
आपलं, सॉरी सफरचंद.